बिग बॉस मराठीचं पाचवं सीझन सुरू झालं आहे आणि हा पाचवं सीझन मोठ्या प्रमाणात प्रसिद्धसुद्धा झालं आहे आणि बिग बॉसच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा बिग बॉस मराठी शो एवढ्या मोठ्या प्रमाणात पाहिला जातोय असं सुद्धा ट्रेंडिंग वोटिंगमधून समोर आलेलं आहे. कारण की या बिग बॉसच्या घरामध्ये यावर्षी सोळा कलाकारांनी सहभाग घेतलेला होता आणि या सोळा कलाकारांपैकी तीन सदस्य, तीन कलाकार हे आता घराबाहेर गेलेले आहेत. उर्वरित तेरा कलाकार या घरामध्ये सध्या जोरदारपणे खेळत आहेत. पण मात्र या तेरा कलाकारांपैकी आता चार जणांवर टांगती तलवार आहे आणि या चार जणांपैकी नेमकं नॉमिनेट कोण होणार आहे आणि घराबाहेर कोण जाणार आहे त्याच विषयी आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. जर आपण पाहिलं तर बिग बॉसच्या घरामध्ये जो जास्त चांगल्या पद्धतीनं खेळतो, टिकून राहतो, अनेकांशी वादविवाद घालतो, पण तो मुद्द्यानं मुद्द्याचं बोलतो आणि एकदम योग्य प्रकारे घरामध्ये राहतो, तोच या खेळामध्ये टिकून राहतो. पण मात्र असे कलाकार खरंच या घरामध्ये आहेत का? उगं भांडायचं म्हणून भांडायचं, बोलायचं म्हणून बोलायचं, अशा पद्धतीचा खेळ काही जण बिग बॉसच्या घरामध्ये खेळतायत का? मागच्या सीझनमध्ये जर आपण पाहिलं, मागच्या काही एपिसोडमध्ये आपण पाहिलं तर सूरज चव्हाणला अनेक वेळा नॉमिनेट केलं गेलं, पण मात्र राज्यातली जनता सूरज चव्हाणच्या पाठीमागं ठामपणानं, खंबीरपणानं उभा राहिल्यामुळं त्याला मोठं मताधिक्य मिळालं आणि अखेर बिग बॉसमधल्या त्याच कलाकारांनी सूरज चव्हाणला या आठवड्यामध्ये नॉमिनेटसुद्धा केलेलं नाही, म्हणून सध्या तो सेफ झोनमध्ये आहे. पण मात्र सध्या चार जण जे बिग बॉसच्या घराबाहेर जाण्याच्या तयारीत आहेत, ज्यांचं ज्यांचं नॉमिनेशन झालेलं आहे, ती नावं आहेत. एक म्हणजे आर्या आहे, दुसरा अभिजित आहे, तिसरी इरिना आहे, तर चौथा वैभव आहे. मग या चौघा जणांपैकी नेमकं या आठवड्यात बिग बॉसच्या घराबाहेर कोण जाणार आहे याची सुद्धा उत्सुकता अनेकांना लागलेली आहे. जर आपण पाहिलं तर या घरामधून शंभर टक्के एक कलाकार बाहेर जाऊ शकतो आणि तो कोण असेल, जर आपण ट्रेंडिंग वोटिंगच्या नुसार जर पाहिलं तर या घरामध्ये सगळ्यात वरती जास्त मताधिक्य घेऊन टिकलेली जी कलाकार आहे ती आहे आर्या. दोन नंबरला वोटिंग मिळालेलं आहे ते म्हणजे अभिजितला आणि तीन नंबरचं वोटिंग मिळालं आहे ते म्हणजे इरिनाला, तर चार नंबरवर आहे वैभव. हा तोच वैभव आहे जो सूरजसोबत नडला होता, सूरजसोबत ताकदीचा वापर करत होता, पण मात्र सूरज चव्हाणना गावठी पॅटर्न काय असतो हे वैभवला दाखवून दिलं होतं आणि त्यामध्ये रितेश देशमुख यांनी वैभवला अगदी चांगल्या पद्धतीनं सुनावलेलं होतं, हे देखील आपण पाहिलेलं आहे. मग आता या चार जणांपैकी नेमकं या आठवड्यात घराबाहेर कोण जाईल, ते नाव नेमकं कोणतं असेल तर ते नाव असेल इरिना इचं. आता तुम्हाला वाटेल की चार नंबरला वैभव आहे तर मग इरिना घराबाहेर कसं काय जाणार? जर आपण पाहिलं तर या घरामध्ये सध्या इरिनाचं आणि वैभवचं काहीतरी सुरू आहे, या दोघांचं चांगल्या पद्धतीनं जमतंय आणि जर वैभवला या घराबाहेर काढलं तर इरिनाचा संपूर्ण खेळ हे वैभववरच अवलंबून आहे. जर वैभवच गेममध्ये नसेल तर मग इरिना कोणासोबत खेळेल, कोणासोबत बोलेल? म्हणजे ज्या पद्धतीनं तिला मराठी शिकवण्याचं काम वैभव करतो, जर तोच वैभव घराबाहेर केला तर मग इरिनाची व्हॅल्यू या घरामध्ये काहीही राहणार नाही. म्हणून वैभवला सध्या तरी या आठवड्यामध्ये नॉमिनेशनमध्ये तो जाणार नाही, तो कदाचित पुढच्या आठवड्यामध्ये जाऊ शकतो, पण मात्र सध्या तरी या आठवड्यामध्ये बाहेर जाणारी कलाकार ही इरिना असू शकते. तुम्ही लिहून घ्या, असं देखील आपल्या या ठिकाणी वाटू शकतं. एकतर मूळची विदेशी तरुणी ही इरिना आहे. राज्यातली जनता आता तिच्यावर किती प्रेम करते आणि तिला कशा पद्धतीनं वोटिंग करते हे देखील आपल्याला पाहावं लागेल. आता जे काही मताधिक्य लोकांनी निवडून दिलेलं आहे त्यामध्ये इरिना तिसऱ्या नंबरवर आहे, वैभव चौथ्या नंबरवर आहे, पण तरीसुद्धा बिग बॉसच्या खेळानुसार इरिनाचा खेळ हे काही चांगल्या पद्धतीचा नाही. तिचा खेळ वैभववरच अवलंबून असल्यामुळं या आठवड्यामध्ये इरिना इरिना घराबाहेर जाण्याची शक्यता मोठ्या प्रमाणात असल्याचं आपल्या या ठिकाणी वाटतं. आता या आठवड्यात इरिना जाईल, पुढच्या आठवड्यात वैभव जाईल आणि मग बिग बॉसमध्ये खरी मजा सुरू होईल. कारण की या बिग बॉसच्या घरामध्ये सगळ्यात जास्त धुमाकूळ घालणारी, आरडाओरड करणारी नाव म्हणजे निक्की तांबोळी आहे आणि त्या निक्की तांबोळीसोबत नडणारी आर्या आहे, वर्षा उसगावकर आहेत, अभिजित आहे, अरबाज आहे, सूरज आहे, डी पी दादा आहे, छोटा पुढारी आहे. अशा पद्धतीचे कलाकार या घरामध्ये मोठ्या प्रमाणात खेळत आहेत आणि अशा पद्धतीचा गोंधळसुद्धा आपल्याला घरामध्ये पाहायला मिळतोय. पण मात्र सध्या तरी या आठवड्यामध्ये नॉमिनेट होणारी जी कलाकार आहे ती इरिनाच असेल असं आपल्याला वाटतं. तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.